ओके, सगळ्यात महत्त्वाचं काम आपली गाडी डेकोरेट करून झालेली आहे. एकदम पण भरूक नाही, सामान आता पण जास्त भरूक नाही हो. आणि थोडक्यात केलं.
आणलेला खूप काय काय तर
सगळा श्रेय जाता दिव्याक, दिव्यान केला डेकोरेशन आजचा सगळा.
बाबू
आणि बाबू हे बघा पप्पा.
बरं वाटतं काय म्हणजे जी आपली इच्छा ती आपल्या मुलांकडनं पूर्ण होता, ह्या मोठा अभिमानाची गोष्ट असता. आणि ओंकारान जसे जसे गोष्टी आमका सांगल्या मी तुमच्यासाठी करतले ते एक एक करता.
कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर मंडळी तुम्ही थंबनेल आणि टायटल तर बघितलात, तर आज आईच्या आणि लग्नाचा वाढदिवस आहे. सो ओव्हरऑल तेच Celebration आज होणार आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आजच आपल्या गाडीला एक वर्ष कंप्लीट झालेलं आहे आजच्याच दिवशी. तर गेल्या वर्षी बारा जानेवारीला गाडी घेतली होती आणि आज बारा जानेवारी आहे. म्हणजे तुम्ही ब्लॉग बघताय ती तेरा तारीख आहे, पण ब्लॉग आम्ही शूट करतोय ती बारा तारीख आहे. एक दिवस लेट ब्लॉग पडतो त्याच्यामुळे. आणि सध्या तरी घरी कोण नाही आणि बऱ्याच जणांना अगोदरच कळला की इन्स्टाच्या वगैरे पोस्ट बघितला त्यांनी कमेंट केला की उद्याचा ब्लॉग हा असणार आहे म्हणून तुझा. तर खूप चांगलं वाटतं, एकदम कनेक्टेड आहात तुम्ही आमच्याशी, तर खूपच चांगलं वाटतंय. आणि तुमचा सपोर्ट नेहमी आमच्यासोबत असाच राहून दे. सो आमचं छोटंसं Celebration असणार आहे, कसं होणार आहे काय अजून तरी मला पण माहिती नाही पुढे काय घडणार आहे. तर आई आणि मला वाटतं मंदिरात गेलीत, ते आल्यानंतर विचारूया कुठे गेले होते काय करायला, आणि बघूया कशा प्रकारे Celebration होणार आहे आजचा माझ्यासोबत तुम्हाला सुद्धा. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. फायनली आई आणि घराकडे इल्लेली असत मंडळी. आणि पहिली गोष्ट तर जसं की बोलले गाडीचा सुद्धा वाढदिवस आज, तर गाडी एक हार वगैरे आणले नाही आणि यासाठी तयारी चालू आहे. या बघा दिव्या काय देतं कॅडबरी खाऊ घ्यावा, पैसा फुगे आणि फुगवतात बाबू.
कॅडबरी कॅडबरी.
आणि तयारी चालू आहे, जाऊया बाहेर. पहिले तर रिक्षेक हार वगैरे बांधून घेऊया, पकडूक लागूया. फायनली आई रेडी जाऊन इल्लेली आहे, बघू शकता. हार तर आपलं बांधून झालो गाडीचो आणि दाखवते बाहेर गेल्यानंतर. आता जरा घाई गडबड चालू आहे आणि फुगे पण फुगवून झाले, बघू शकताय एवढे बस.
येऊ का?
हा एक रवला. तर पहिली गोष्ट तुमच्या सगळ्यांकडनं आईक शुभेच्छा देऊया. तर लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आई.
Thank you,
Thank you very much. मोठ्यानं सांग.
thank you very much.
खूप जणांनी शुभेच्छा दिल्या आणि भरपूर भरपूर इंस्टाग्रामवरती तर प्रमाणाच्या बाहेरच.
आणि मग पर्सनल पण सगळं बरेच जणांचे माझ्या वर्गातल्यांचे सगळ्यांचे आधी मनापासून आभार, सकाळपासून चालू होत आणि सगळ्यांचेच
सगळ्यांचे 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 मनापासून आभार, प्रत्येक बघणाऱ्यांचे सुद्धा मनापासून आभार.
मनापासून आभार.
आणि किती वर्ष झाली आई?
सत्तावीस
सत्तावीस वर्ष कंप्लीट झालेली असत.
कंप्लीट झाले.
तर हा रीक्षाचा पहिलो Birthday.
रिक्षाचा पण आमच्या वाढदिवस हा.
<laughs> आणि महत्वाची म्हणजे केक ह्याच्यात असत. आणि केक पण किती होत आई,
हा केक दोन होत, एक अॅनिव्हर्सरीचा आणि एक रिक्षासाठीचा. तर सप
कोणाकडनं घेतलो काय असा तुमका जरा सांगतो पुढे गेल्यानंतर. पुढे पुढे सांगूया, पुढे पुढे हळूहळू.
चालेल.
तो झाला काय राहुला गाडी एक चिकटूचा
हो. हम्म.
ह्यो फुग नीट फुगणार नाही असं ह्यो नको फुगवूया.
असं नाही, नको फुगवूया राहणे, त्याका फुगाचा नाही.
रामाने
या साईडला प्रसादाचे बाप्पा बमन काका सुद्धा असत.
दोन दिवस येऊ नाही, दोन दिवसांनी दिसतो.
<laughs>
माका ह्याचं ह्याच माहीत नाही
गाडीत वाढदिवस.
मी एकदम नव्या दिवशी येतो.
<laughs>
सांगलंय म्हटलं इसरते तर सांग त्यांका.
फुगलो दिव्यान फुगवल्यान फुगू.
माकाच फुगना.
शाबास, बस बस इतकं बस झालं फुटात.
फोन लाव.
नाही फुटत
आता प्रसाद चांगला लागलो मला.
फुला पण आपली रेडी झालेली असत, जी आणलं होती प्लास्टिकवाली. आणि चिकटवूया गाडी एक
दे बाबू.
बारक्या बरा.
साईड साईडीक लाव.
एक इथं लावूया.
हं
सायडे कशी तर कॉल भरला काय झोपताला.
हा
ए इथं दे.
बाबू फुगे अरेंज करता.
नाही इतकं नाही बाबू, त्या आधी पुरा करा.
डबल टपन कैची दे आई इथं ये.
नाही
ओके
होणार नाही.
तसं नाही राहत, आम्ही लावते ते.
हयलं
थांब लावतो ना.
टेप गेली आधी, टेप गेली.
असो वरच्या साईडनं टेप गेली.
Cut cut cut.
Okay, सगळ्यात महत्त्वाचं काम आपली गाडी डेकोरेट करून झालेली आहे. एकदम पण भरूक नाही, सामान आता पण जास्त भरूक नाही हो. आणि थोडक्यात केलं, सगळा श्रेय जाता दिव्याक.
आणलेला खूप काय काय तर कमी केला
दिव्यान केला डेकोरेशन आता सगळा.
बाबू.
आणि बाबू हे बघा.
अरे बाबू बाबू तू लावलं, मी नाही लावत.
बघ त्या लायलेलो, त्या लायलेलो तो मी त्या हातच लावून नाही.
नको.
तुझा फेल.
पडल्याबरोबर फेल झालं.
जा बघ, घे घे झाला. अरे आला माझ्या मला या.
ते टकले.
दोघांचं या झालं, सेम सेम इक्वल झालं, दोघांचा पडला काय.
हम्म ते हात लागता नाही म्हणजे फरक.
हम्म.
ओके, आता महत्वाचे म्हणजे तुमका केक दाखवतो.
चला
चला, आमची उत्सुकता माझी तर त्याच्यापेक्षा लागलेली असा.
चला.
पण तो थंयसर टेबल ठेवता मा
चला हो,
मदर अशी
ठेव ना
टेबल ठेवचा समोर आणि नंतर <laughs> टेबल ठेवच्या आधी कापताला कसो.
टेबल ठेव ना असं म्हणतो.
चला घरात केक, आपण केक ओपन करूया. तर केक कोणाकडले असत तर कुडाळमधील स्वीट बेक्स, आणि आम्ही थंयनाच आणतो केक, एकदम मस्त असतात आणि टाइमवर मिळतात. ही पहिली गोष्ट असा. आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे काय आई,
हा ऑर्डरनुसार तुमका जसे हवे तसे.
बऱ्याच जणांक वाटता नाही नाही बऱ्याच जणांक वाटतं मी आता काही गेले ना म्हणजे का असं वाटतं ओमकार प्रमोशनच करूक गेलो असतो. प्रमोशन नाही हा, मनापासून सांगते,
प्रमोशनचा नाही. आणि आम्ही कायम आता जास्तीत जास्त केक आणतो, हा त्यांच्याचकडनं थैलेच आणतो, कारण सगळ्याच दृष्टिकोनातून चांगले असतात.
जेवढा Celebration झाला ना सगळे आमचे केक थैलेच असत
म्हणजे रेटच्या ना रेट असून देत, टेस्ट असून देत, <laughs> सगळ्याच गोष्टीसाठी.
सगळ्याच गोष्टीसाठी. सो बघूया कशा प्रकारचे केक आम्ही सांगितलेलो.
आता एक ह्यो खंयचो आणि ह्यो खंयचो उघडलेलो.
ढाकणा उघड ना, ह्यो खंयचो तो खंयचो ट्रान्सपरंट नाही होत ते.
अशी का करते तू?
ओपन करूया ओपन करूया ओपन करूया.
कैची खय कैची
ओके, तर चिकटपट्टी पण काढून झालेली आहे आणि आता अनबॉक्स करूया. बघूया केक कसे सांगितलं आम्ही दोन्ही कसे कसे असत. बघू शकताय ह्यो अशा प्रकारे असा जो गाडीचो असा. आता पुट्टो व्यवस्थित ओपन करूया मग काय दिसतलेच तो. हा बघू शकताय हो बघा <laughs> गाडीचा आहे गेल्यानी हा.
गाडीचं हे गेले
आणि ह्यो आपलो गाडीचा नंबर अठ्ठावीस वीस.
मस्तच लॉन सारखे वाटतं ना.
हम्म.
<laughs> आणि या साईडला हां,
आणि ही आयडिया सगळी त्यांचीच आहे, आम्ही ह्या काय सांगत नव्हतो, त्यांच्या ह्यानंच त्यांनी केलेले.
ते
आणि या साईडला बघा हे महत्वाचं केक, दोन्ही महत्वाचेच.
फक्त आम्ही सांगलेलो काय, मी आज फोन करून सांगले फक्त एक ॲनिव्हर्सरी ॲनिव्हर्सरीसाठी आणि एक गाडीचं. हे सगळी आयडिया त्यांची आहे, मस्त करून दिल्याने. मेन म्हणजे आम्ही सांगलो असतो तर ओके कसं सांगलोच नसतो, आम्ही काहीतरी गोल असं गोल सांगलो असतो आणि त्याच्यावर काहीतरी ते ह्याचं ब्लॅक फॉरेस्ट असतं तसं सांगलो असतं, पण हे मस्तच करून दिले.
ओके ओके, आम्ही काहीतरी वेगळाच सांगणार असतो. मस्त, आई खुश, सगळं खुश.
आणि ह्यो केक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्यो केक हा तो आमका त्यांच्याकडनं गिफ्टमध्ये इलेला.
आम्ही ऑर्डर केलेलो पण
हा ऑर्डर पण त्यांनी हो गिफ्ट म्हणून दिलेलो हा केक. तर सगळ्यात आधी त्यांच्या मनापासून आभार आणि हे सगळं असं डेकोरेट करून दिले आणि त्याच्यासाठी पण.
सो जाऊया आता, मस्त केक कट करून घेऊया. पहिलो गाडीकडे जाऊया, कारण सगळ्यात महत्त्वाची गाडी आहे, कारण गाडी नसता तर माझी ओळखच असणार नसती, त्याच्यामुळे.
हां, सगळ्यात महत्त्वाची गाडी. हां, आणि खरं म्हणजे ह्या गाडीचा पप्पाचं स्वप्न होता आणि आम्ही जेव्हा पप्पाची गाडी विकली तेव्हापासून आमच्या मनात एक हे होती काय म्हणजे पप्पाची गाडी आम्ही विकली आणि नंतर मग ओंकार ओंकारान पहिल्यांदाच ठरवलं आणि जेव्हा ओंकार कामाक लागलो तेव्हाच, म्हणजे गोव्यात कामाक होतो तेव्हा काय तर काही करायचं पण पप्पाची गाडी घेऊन द्यायची पप्पाक, दारात उभी राहिली तरी चालता.
हां,
आणि आता एक वर्ष झाला गाडी आमच्या घरात आहे.
बरं वाटतं. गाडी घेऊचा आमचं स्वप्न होता, आता पुरा झालेला आणि आता तर वर्ष आला काय बाप्पा.
आणि एक बरं वाटतं काय म्हणजे जी आपली इच्छा ती आपल्या मुलांकडनं पूर्ण होता, ह्या मोठा अभिमानाची गोष्ट असता.
हो
आणि ओंकारान जसे जसे गोष्टी आमका सांगल्या मी तुमच्यासाठी करतले ते एक एक करता, ह्या महत्वाचा.
जाऊया आपण, मस्त केक कट करूया का बाप्पा?
हम्म.
चला
चल टेबल ठेव मध्ये तिथे.
चला
चला, हो टेबल ठेवूया बाहेर.
टेबलवर काय घालताला
खाली
नाही घालू कशा काय.
काय ह्या नाही थांब कशी
हो चला, तर केक कापूचो टाइम झालेलो असा आणि बघू शकता रिक्षा प्लास्टिकची असा.
झालेलो.
ही बघा काय डोक्या असता भारी ना.
मस्त खाली पर्यंत गाडी हो हे नाही
नाही
खाली तो रोड दाखवल्यानी हा,
नाही हे रस्तो
रस्त
आणि हा असं
दाखव.
रस्ता खड्डा पडलो.
दाखवल्यानी. <laughs>
झालं ती ह्या दोघांनी मस्त
नाही तू काप, अजून एक हा आमका दोघांका कापूचो.
तुम्ही कापा, तुम्ही कापा.
हो पण दोघांनी हे ना
हो चला कापा कापा. ओके कट करा, टाळी वाजवा.
काय
<laughs> हॅपी बर्थडे तुमच्या रिक्षासाठी. नक्की कमेंट करा.
एक एक थोडं
रिक्षेला डाग लागतो
रिक्षा म्हणजे बाप्पांचा जीव की प्राण असा. रिक्षेक थोडं ठेवा आधी.
ठेव ना.
ओके रिक्षेक पोच झालो. ओके
तू काय धर
माका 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 मंडळी
गाडी दोघांची पण.
बाबले धरवाय.
माका थोडे
दोघांचे म्हणजे त्यांना जास्त ह्या केल्या म्हणे, म्हणजे फक्त घेऊची.
थांब थांब.
म्हणजे आ करा तुमका सुद्धा. तू आधी माका बरोबर होतो.
ये रे ह्या दोन्ही
लाडको झील.
लाडको झेल. ओके चढू रावला
आवश्यक देऊ नाही का दे.
चढू रावला
मी राहिले ना.
चढू रावला हो.
होय
इनके तो मोठे कोण
मी खाल्लंय सुद्धा. बघ ना कधी
ये दे देते माहीत देते बरोबर असं
चढवा आधी द्यावा.
माका
ये बाबा थोडं का
बघ ना.
<laughs> ओके
पहिल्यापासून म्हणजे माझ्या सासूच्या कारकिर्दीपासून आमच्या घराण्यात सपोर्ट यांचा.
पहिल्यापासून आम्ही
प्रत्येक वेळी म्हणतात प्रसाद दादाचे बाबा असतात बाबा असतात, पण आत्ताच नाही, माझी सासू असल्यापासून आमका ह्यांच्याने भरपूर सपोर्ट केलेला.
जिमी, अरे तू राहिला.
ओंकार आता ते हे आणि ह्या कर ना
काय काय रे
जिमी ये.
तुझा फोटो घे
ये जिमी ये.
बाबू जा फोटो.
ओके आपण आता रिक्षाने काढून ठेवूया मस्तपैकी.
जिमी
काढूया.
हम्म.
काय
जिबली गो हा.
ओके सो अशा प्रकारे ॲडजस्ट केलेली होती,
धू होय मग
हम्म
दोन व्यवस्थित ठेवून देऊया. दरवर्षी एक एक जमा करायची ना. <laughs>
असं नाही असं नाही असं
ओके तर आपण आता दुसरं केक कापूचो, सेकंड केक. घरात इलो आणि आता दुसऱ्या केकची अरेंजमेंट.
दरवर्षी दोन दोन केक.
दरवर्षी दोन दोन केक, मजाच झाली आता आईची. दरवर्षी दोन दोन केक. हे बघा आणि सगळ्यांचा होता बाबा कशाक म्हणणं नाही, बाबा कशाक म्हणणं नाही.
आणि हवाय
बघा इला आई बाबा, आई बाबा इला आता.
आई बाबा
<laughs> हा
मम्मी पप्पा होता मी घेऊक नाही.
आई बाबा
ह्यो तर जबरदस्त केक झाला, मस्तच भारीच.
खुश भारी ना. ओके पप्पा सुद्धा इले, केक कापून घेऊया आता मस्तपैकी. या
हे जी ह्या कर मग
होय होय
ओवा बाबा आमका <laughs>
हो आई सांगून सांगून घंटा आली.
बस पप्पा बसताक नाही बरे दिवस सोप्या ना.
पप्पा जास्त सोप्यावर नसतातच,
पप्पा जाऊन दे खाली.
पप्पा जमिनीवरती खाली असतात.
हलता आता निरंजन हलता व
असं नाही असं नाही
असं नाही असं नाही, तुझे ह्या कळतो ना आमका.
माझा ना निरंजन हलता काय का
सुरी
निरंजनाचा तोल जाता
सुरी घे सुरी घे आणि चल
सुरी दे
पटापट.
पहिले फोटो मारून ठेव.
बंद करा.
ये हे बशी आमच्या आजोबाशी.
या
अरे ये
हे दिवस काय रोज
बापा हा हा
हो म्हणाक नको, वडीलधारा माणूस कोण नाही घरात.
आयुष्यात येणार नाही.
असंच बाबा होय
हा आताच
ओके
धर.
<laughs> टाळये टाळये जोरदार.
मेणबत्ती लावकत ना.
नको
Happy anniversary.
ओके, तुम्ही मोठं घेतलात तरी आई खाऊक शकता, बारकोच देऊ का असं काय नाही आई. काय
गिफ्ट
गिफ्ट
काय कोणी आणली? मी
माका
तुम्ही
म्हणलं तू काय आणतलं?
ही साडी पप्पान माका गिफ्ट दिल्ली आहे.
हे मी साडी घेऊन दिलाय ना मग.
ही पप्पानी दिलेली असा साडी, नोटीस करूक नाही पण दोन कलर असत, कलर बदलता साडी.
पण आईन माका काय देऊन
हम्म, ह्याचे दोन कलर
आईन काय देऊक नाही म्हणा या.
हा मी उलट दिलंय तरी.
केक हे बघ फुल मस्त.
आता फुल
असा हाता असा हाता ठेव
आई एकटी काय?
हम्म, चल गिफ्ट मिळाला.
असा मिळाला, पोच झाला,
हा गिफ्ट पोच झालाय बघा.
पप्पा पप्पा तुम्ही दुसऱ्या आईच्या हातावर ठेवा.
पोच झाला, हा
खाताला.
पोच झाला. हा
ही खाऊकच वाट बघता.
चल
ओके, सो ह्यो तुमच्यासाठी सगळ्यांसाठी.
सगळ्यांसाठी. आणि तुम्ही सुद्धा या,
आणि आता महत्वाची म्हणजे आमचा हे बघा असं होता छोटासा Celebration. जसं की बोललंय जास्त काय कोण नसतं, आना मिसिंग असं म्हणजे आना मुंबईत गेलो त्याच्यामुळे आना नाही.
हा आना नाही, चंदू येणार असतो, चंदू नाही एक येऊ.
नाही तर आमचे आम्हीच असतो.
काडी आतमध्ये लक्ष द्या.
हां,
बाबूचे मित्र येणार असते ते नाही येऊ.
क्रीम हाती
त्याच्यामुळे आम्ही सांगित असतो येवा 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 येवा.
काडी ती कानासारखी.
एक आपले बबन काका आमच्याकडे येतात म्हणून ते एक असतं,
म्हणजे आम्ही आपलं हा ते ते
हां, ते येतात मनान तरी, नाहीतर
नाही तर आमचे पाचच जण आम्ही.
आता आमचे आम्ही पाचच जण माणसं.
पाचच जण. खूप जणांचे विश इले भरपूर, तर सगळ्यांचे मनापासून आभार.
तुम्ही सुद्धा केक खाऊ घ्यावा सगळेजण.
आणि ह्या सगळा तुमच्यामुळे झालेला,
आणि
हां, तुमच्यामुळे शक्य झालेला.
शक्य झालेला.
झालेला
केक वगैरे सगळा कापून झालेला असा. आणि आता महत्वाचा म्हणजे जेवचा. तर जेवण काय
जेव पाहुणे दिव्या राहा दिव्या. आता काय बिर्याणी करता काय चिकन आणलेला, बिर्याणीचं सामान आणलेला म्हणजे बिर्याणीच करताला शंभर टक्के.
चिकन आणून दिलेला, बाकी त्याच्यावर असा त्याच्या आवडीची बिर्याणी जा महत्वाची म्हणजे.
हा
आणि टाइम झालो एवढं, हे बघू शकताय.
काय नाही, साडेनऊ तासात जाताला जेवण.
जाता
हो, रोजचोच टाइम असा हो, याच्यापेक्षा जास्त आम्ही नाश्ता करू बसलेले असतो.
हो जाताला जेवण.
जाताना मस्त टायमावरती.
चला आता जेवणाची तयारी.
आता काय नाही, आता जेवणाची तयारी तोपर्यंत वाट बघायची, बाकी काही करूचा नाही आता. तर येवा सगळ्यांबरोबर खेळतोय तोपर्यंत. जेवण पण आपला रेडी झालेला, बऱ्याच वेळानंतर दहा वाजून गेले पण जेवण रेडी झाला. तर जेवण असा असा बिर्याणी, कोशिंबीर, यासाठी ग्रेव्ही मस्त. बाकी सगळे बसलेत खाली आहे बघा.
जेवूया, आमच्या घरात जागा कमी पडता.
जेव घ्यावा, आता जागा कमी पडायला लागली.
बाबू.
येवा मंडई जोक चालू करूया. जेवण वगैरे झालेलं आहे आणि टाइम झालेला आहे मस्त आजचा ब्लॉग एडिट करायचा. तर आज सुद्धा कुडामध्ये पप्पांना आपले सबस्क्रायबर भेटलेले, म्हणजे एक छोटी मुलगी आहे, मला वाटतं तिचे पप्पा भेटले असतील. तर त्यांचं नाव होतं सचिन सावंत आणि पप्पांना भेटलेले तर बोलत होते की छोटी मुलगी आमचे ब्लॉग बघते म्हणून. तर सगळ्यांचे मनापासून आभार, त्या छोट्या मुलीचे सुद्धा, की तुम्ही एवढ्या आवडीने आम्हाला बघताय, तर खरंच खूप चांगलं वाटतं, एकदम भारी. तुमचा सपोर्ट आमच्यासोबत नेहमी असाच राहू दे. सो आता जातो मस्त ब्लॉग एडिट करायला. सो I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching, bye.